नाशिक जिल्ह्यात गेल्या पंधरा दिवसापासून होत असलेल्या जोरदार पावसाचा कांद्याला फटका बसला. पावसामुळे काढून ठेवलेला आणि चाळीत साठवून ठेवलेला शेकडो क्विंटल कांदा खराब झालाय. त्यामुळे हजारो शेतकरी संकटात सापडले असून सरकारनं तातडीनं पंचनामे करून नुकसान भरपाई देण्याची मागणी केली जाते. Latur जिल्ह्यात झालेल्या जोरदार पावसाचा कांदा पिकांना मोठा तडाखा बसलाय. जवळपास पाचशे पोती कांदा पावसात भिजल्याने जागेवरच सडून गेलाय. त्यामुळे शेतकऱ्यांचे जवळपास सहा ते सात लाखांचं नुकसान झालंय. या संकटसमयी प्रशासनाने आर्थिक मदत करण्याची मागणी त्यांनी केली आहे. खरीप हंगामाच्या पार्श्वभूमीवर शेती उपयोगी अवजारे खरेदीसाठी शेतकऱ्यांची गर्दी पाहायला मिळते. Dhule बाजार समितीत बैलजोडी जुंपण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या साहित्याची विक्री बाराशे रुपयांना होते. खरीप हंगामाच्या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांची लगबग वाढल्याचं दिसतंय. राज्यातील तूर उत्पादक शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी आहे. केंद्र सरकारने तूर खरेदीच्या मुदतीत वाढ केली. आता अठ्ठावीस मे पर्यंत हमी भावाने तूर विक्री करता येणार आहे. नोंदणी केलेल्या शेतकऱ्यांनी तत्काळ खरेदी केंद्रावर संपर्क साधावा असे आवाहन करण्यात आले. राज्यात खरीप हंगामासाठी महाराष्ट्र राज्य बियाणे महामंडळ अडीच लाख क्विंटल प्रमाणित बियाणांचा पुरवठा करणार आहे. विशेष म्हणजे केंद्र सरकारच्या साथी या पोर्टलवरून क्यू आर कोडसह या बियाणांचा पुरवठा केला जाणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना बियाणांची संपूर्ण माहिती मिळणार आहे. Hingoli मार्केट कमिटीने व्यापाऱ्यांना खरेदी केलेला शेतमाल वेळेत उचलण्यास सूचना दिल्या. मार्केट कमिटीतील शेड हे फक्त शेतकऱ्यांसाठी असल्याचंही स्पष्ट केलं. पावसामुळे शेतीमाल भिजत असतानाच व्यापाऱ्यांनी खरेदी केलेला शेतीमाल पडून राहतो. राज्यातील बाजार समित्यांमध्ये नाफेडनं कांदा खरेदी सुरू करावी अशी मागणी महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेने केली. नाफेडनं खरेदी सुरू न केल्यास आंदोलनाचा इशाराही देण्यात आलाय. कांद्याला सध्या पन्नास सध्या पाचशे ते नऊशे प्रति क्विंटल इतका दर मिळत असल्यानं शेतकऱ्यांचं मात्र यामुळे आर्थिक नुकसान झालं. धुळ्यातील बाजारपेठेत भाजीपाल्याची आवक घसरली. परिणामी भाजीपाल्यांच्या दरात मोठी वाढ झाली. मान्सून पूर्व पावसामुळे भाजीपाला खराब होण्याचं प्रमाण वाढले, त्यामुळे आवक घसरली असून दर सुद्धा वाढले. गिलके, दोडके आणि कारल्याचे दर प्रति किलो ऐंशी रुपयांपर्यंत पोहोचले. राज्यातील बाजार समित्यांमध्ये गव्हाच्या आवकमध्ये घट झाली. गव्हाचे दर काही ठिकाणी स्थिर तर काही ठिकाणी किरकोळ चढ उतारा दिसून आला. बाजारात पाचशे अठ्ठावन्न क्विंटल गव्हाची आवक झाली तर गव्हाला बाजारात दोन हजार चारशे एकोणऐंशी रुपये प्रति क्विंटल इतका दर मिळतो.
बाजारात शेतकऱ्यांना सोयाबीनचा दर जेमतेम चार हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल मिळतो, तर दुसरीकडे त्याच सोयाबीनच्या बियाण्यांसाठी तब्बल सात हजार आठशे ते अकरा हजार आठशे पन्नास रुपये प्रति क्विंटल मोजावे लागतात. त्यामुळे विक्रीला सोयाबीन स्वस्तात तर बियाणे मात्र दुप्पट दराने मिळत असल्याचं चित्र आहे. अकोल्यात शेतकऱ्यांनी तूर विक्रीला काढलाय. मागील आठवड्यात Akola कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये एक हजार दोनशे शहात्तर क्विंटल आवक झाली आहे, तरी तुरीला सरासरी प्रति क्विंटल सहा हजार नऊशे इतका दर मिळाला आहे. त्यामुळे आता या आठवड्यात तुरीच्या दरात वाढ होईल का याकडे मात्र शेतकऱ्यांचं लक्ष लागलं. फुलांचे दर उतरल्याने फुलांचा बाजार कोमजल्याचं पाहायला मिळत आहे. तर यावेळी संकटात सापडल्याचं पाहायला मिळतं. फुलांना दर नसल्याने व्यापारी आणि शेतकऱ्यांना श्रावण महिन्याची प्रतीक्षा आता करावी लागणार आहे.